मराठा आंदोलक manoj jarange patil यांना झेड प्लस सुरक्षा देण्याची मागणी केली जाते. यासाठी मराठा समाज आक्रमक झालाय. त्यांना सोशल मीडियावरती धमकी मिळाल्यावर ही मागणी जोर धरू लागले. त्यामुळे या निमित्ताने एकंदरीतच आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारची सुरक्षा पुरवली जाते, त्यातली झेड प्लस सुरक्षा कोणाला मिळते, त्यात काय काय असतं, हे सगळं जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय लोकमत. अतिमहत्वाच्या व्यक्ती ज्यांच्या जीवाला धोका आहे असा संशय आहे किंवा ज्यांचं स्थान महत्वाचं आहे, ज्यांना त्यांच्या पदामुळे कायद्याने सुरक्षा बहाल केली गेली आहे, अशांना सरकारकडून सुरक्षा पुरवली जाते. भारतात पाच प्रकारच्या व्ही व्ही I P सुरक्षा आहेत. यात Z plus, Z, Y plus, Y आणि एक्स श्रेणीचा समावेश आहे. सगळ्यात पहिली झेड प्लस सुरक्षा ही सर्वात पहिल्या श्रेणीतली सुरक्षा मानली जाते. यात दहा पेक्षा जास्त N S G commando, police कर्मचारी आणि पंचावन्न प्रशिक्षित कर्मचारी सुरक्षेसाठी असतात. यातले कमांडो चोवीस तास बरोबर ऑन ड्युटी असतात. अद्ययावत शस्त्रांनी हे कमांडो सज्ज असतात. भारतात पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यासारख्या अनेक अतिमहत्वाच्या व्यक्तींना ही सुरक्षा पुरवली जाते. याच श्रेणीची सुरक्षा जरांगेंना द्यावी अशी मागणी केली जाते. दुसरी झेड सुरक्षा, झेड प्लस नंतर येणारी झेड सुरक्षा, यामध्ये सहा ते सात एन एस जी कमांडो, बावीस सैनिक आणि पोलीस कर्मचारी तैनात असतात. ही सुरक्षा police, I T B P किंवा सी आर पी एफ चे जवान पुरवतात. त्यानंतर वाय प्लस सुरक्षा, झेड सुरक्षेनंतर येते ती वाय प्लस सुरक्षा. यात अकरा सुरक्षा कर्मचाऱ्यांचा समावेश असतो, एक दोन कमांडो असतात आणि दोन पी एस ओ असतात. यासोबतच पोलिसांचा सुद्धा यात समावेश असतो. त्यानंतर आहे ती वाय सुरक्षा. यात एक दोन कमांडो आणि पोलीस कर्मचारी, आठ जवान तैनात असतात. यामध्ये दोन पर्सनल सिक्युरिटी ऑफिसर सुरक्षेसाठी असतात. या श्रेणीतली सुरक्षा मिळणाऱ्यांची संख्या भारतात जास्त आहे. यानंतर येते ती एक्स सुरक्षा. यात ज्या व्यक्तीला ही सुरक्षा पुरवली गेली आहे तिच्याबरोबर दोन सशस्त्र पोलीस कर्मचारी तैनात असतात. ही सुरक्षा वैयक्तिक सुरक्षा संस्थेद्वारे प्रदान केली जाते. या श्रेणीतही सुरक्षा मिळणाऱ्यांची संख्या भारतात खूप मोठी आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.